कुठच्या तरी गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे ॲज अ मुंबईकर म्हणून, तर त्यातली एक गोष्ट म्हणजे हा अटल सेतू. आणि बघा इथे एका ब्रिजचं काम चालू आहे, कॉन्क्रिटीकरण. पेवर ब्लॉक का टाकतात देवालाच माहिती आहे, ते असे नुसते खाली बसून जातात. गणपतीसाठी गावाला येत आहे तर मस्तपैकी असं हे निसर्ग सुंदर अनुभवा. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आज आपण चाललो आहे ते दापोलीला आणि आता मुंबईमध्येच आहोत, मुंबई वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती. आणि तुम्ही बघू शकता मुंबईमध्ये चांगला धुवाधार पाऊस पडतोय सध्या. वाजल्या दुपारचे दोन म्हणजे अडीच झाले आहेत, तरीसुद्धा बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे मुंबईमध्ये. त्या साईडला तर जरा जास्त ट्रॅफिक दिसतंय. आता माझ्यासमोर ऑप्शन आहेत, एक तर मी वाशीवरून पण जाऊ शकतो किंवा मी अटल सेतूने जाऊ शकतो. तर आज मूड आहे जरा, एवढा मस्त छान पाऊस पडतोय तर अटल सेतूंवरून जायला जरा जास्तच मजा येईल. चला आज आपण अटल सेतू मार्गे जाऊया. आणि त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपडेट पण देणार आहे की आपला जो मुंबई-गोवा हायवे आहे तर त्याचा स्टेटस काय आहे. आज जरी दापोलीला चाललो आहे तरी उद्या आपला प्लॅन आहे, काही शूट्स आहेत प्रोफेशनल, आणि ते करून मग आपण जाणार आहोत ते पुढे, म्हणजे मिठबावपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आता तरी जर्नी मस्तपैकी स्टार्ट झालेली आहे. पावसाळ्यामध्ये श्रावणातला पाऊस आहे, रिमझिम रिमझिम पाऊस, खूप धोधो पाऊस पण नाही पडत आहे. पण मुंबई म्हटलं की मुंबईतल्या गाड्या, ट्रॅफिक आणि मुंबईमधलं वातावरण एकदम भारी, काय म्हणता. आणि आता आपण आलेलो आहोत ते आपल्या मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि डोमेस्टिक एअरपोर्ट याच्यामधला हा पॅच, हा फेमस पॅच आहे जिथे नेहमीच ट्रॅफिक होतं आणि सगळ्यांना माहिती आहे इथे ट्रॅफिक होतं, वर्षानुवर्षे इथे ट्रॅफिकच होतं, हे कधी क्लिअरच नसतं. तर आता कशी बशी आपली गाडी डगमगत डगमगत चाललेली आहे. पण असे जे चोक पॉईंट्स आहेत मुंबईमधले, तर तिथे काय करता येईल का, कोणी याच्याबद्दल विचार करतं का की बाबा ए आयच्या मदतीने किंवा कशाच्या मदतीने जर हे फाइंड आउट केलं की इथे ट्रॅफिकच होतं आणि याच्यावरती काय सोल्युशनचे ऑप्शन्स असू शकतात, क्विक सोल्युशन्सचे, त्याच्यामुळे इथे ट्रॅफिक होणार नाही. कारण आता ही दुपारी दोन चाळीसची वेळ आहे आणि त्यावेळी पण इथे ट्रॅफिक होतं. तर म्हणजे विचार करा, जेव्हा पीक टाईम असतो तेव्हा इथे काय होतं ते. ओके, तर thank God थोडा मी आरामातच निघालो. सकाळची बरीचशी कामं होती ती करत करत निघालो आहेत. जिंजर आलाय, जिंजर. काल पण मी इथेच आलो, एक मस्तपैकी छान पॉडकास्ट शूट केला आहे. आपले एक गद्रे सर म्हणून आहेत, गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीचे, तर ते पण डेव्हलपर आहेत. त्यांचा रत्नागिरीला प्रोजेक्ट आहे, गुहागरला आहे आणि त्याच्याशिवाय दापोलीला पण येतो आहे आता. तर त्यांच्याशी छान गप्पा मारल्यात. आता इथून एकदा बाहेर पडलो ना की असं वाटतंय की कधी एकदा अटल सेतू लागतोय, कारण अटल सेतूच्या नंतर आपल्याला माहिती आहे की नंतर आपल्याला ट्रॅफिक लागणार नाही. ओके, आपला प्रवास सुखकर प्रवास असेल, रस्ता खराब असेल मुंबई गोवाचा. आणि तिथे बघा आकासा एअरचा एक मस्तपैकी विमान गेलेलं आहे छानपैकी. इथे आलो की असं वाटायला लागतं बाबा फ्लाईटमधून जाता आलं असतं तर किती बरं झालं असतं. पण आपला प्रवास जरा कसा आहे सगळीकडे फिरत फिरत आहे, त्याच्यामुळे फ्लाईटने जाण्यात काय पॉईंट नाही आहे. इथे येऊन आता परत एकदा अडकलेलो होतो आपण.
हळूहळू निघूया आता इथून. सो बघा, आपण आता बऱ्यापैकी ट्रॅफिक कव्हर केलेलं आहे आणि आता आपला प्रवास सुरू झाला आहे तो ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून. ओके, हा बघा, सगळं वरतून वरतूनच आहेत मस्तपैकी. इथे टोलेजंग बिल्डिंग दिसत आहेत आणि हा डायरेक्टली कनेक्ट होईल अटल सेतूला. सो ट्रॅफिक तर आपण ओव्हरकम केलेलं आहे. फक्त याच्यावरून जाताना काळजी घ्या स्पीड लिमिटची. ओके, कारण मला तर कधी आलं नाही तिकीट, पण बऱ्याच जणांना याच्यावरून जाताना तिकीट येतं. ओके, आणि याचं रिझन पण सोपं आहे, जरा मोकळा असतो, त्यामुळे नंतर लोक पळवायला बघतात आणि मग तिकीट येऊन जातं. ओके, स्पीड लिमिट साठच्या वरती जाऊच नका खाली असला तरी. ओके, I think ऐंशीला आहे तिकीट, पण ठीक आहे ना. ओके, जास्त पळण्यात अर्थ नाही. आता लवकरच आपण अटल सेतूला लागू. पण मुंबईत आता तुम्ही जिथे जाल ना, जिथे बघाल तिथे एकच गोष्ट चालली आहे, ते म्हणजे कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन. पहिल्या सगळ्या छोट्या छोट्या बिल्डिंग्स होत्या, आता सगळ्या टोलेजंग बिल्डिंग्स उभ्या राहतात. तर बघा, आता हा रस्ता आता खालती गेला आणि आता इथून पुढे बऱ्यापैकी मोकळा असेल रस्ता. हे बघा, तिथे पण कन्स्ट्रक्शन चालू आहे. सो आता आपण एका लेनमध्ये मस्तपैकी थांबूया आणि हळूहळू जाऊया. लाईनची शिस्त पाळा. ओके, कळलं तुम्हाला? एटीची लिमिट आहे, एटीची. एटीच्या वरती जाऊ नका. मी तर आता सिक्स्टीवरतीच आहे, त्यामुळे टेन्शनच नाही. पण मस्त वाटतं ना याच्यावरून प्रवास करताना, भारी. आणि स्कायलाईन बघा मुंबईची, काय भारी वाटते ना, अशा टोलेजंग इमारती. आणि I think he metro आहे की ते हे आहे, उलटी चालते ती. तर ती डाव्या हाताला आहे आपला. आणि आता आपला प्रवास चालू आहे. लवकरच आता आपण अटल सेतूला लागणार आहोत. सी एस टी स्ट्रेट आहे, Wadala truck terminals. I think त्या दिवशी मी इथेच आलेलो आपल्या इंटेरियरचं शूट करायला. ओके, सो दोस्ती, तर मला कुठे जायचं आहे? स्ट्रेटच जायचं आहे मला, तर डावीकडे नाही. सो आपण सरळ सरळ निघून जाऊ. आणि आता डाव्या हाताला तुम्हाला अटल सेतूचं दर्शन होत असेल बघा. सो मला असं वाटतं हा डायरेक्ट आता अटल सेतूलाच कनेक्ट होतो. तर आपण तर एकदम कमी स्पीडमध्ये चाललेलो आहोत. बऱ्याच गाड्या चांगल्या स्पीडने आहेत. आपण सिक्स्टीचा स्पीड मेंटेन केला आहे, कारण आता ट्रॅफिक नसेल पुढे, त्यामुळे आपल्याला काय घाई नाही. दापोलीकडचा प्रवास आहे, अजून एक पाच तासांचा प्रवास बाकी आहे आपल्याला. आणि welcome to Atal Bihari Vajpayee Shivdi Nhava Sheva Atal सेतूवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पोचलो आहोत आपण. मला असं वाटतं कुठच्या तरी गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे ॲज अ मुंबईकर म्हणून, तर त्यातली एक गोष्ट म्हणजे हा अटल सेतू एवढा भारी बनवला ना, आणि भारी बनला आहे. वा. नंतर आता कोस्टल हायवे पण आहे, पण त्याच्यावरून माझा एवढा प्रवास झाला नाही अजून कोस्टल हायवेने, कारण वेळच नाही मिळत आहे जायला. पण यस बघा, उलवे बावीस किलोमीटर, उरण छत्तीस kilometre, J N P T thirty, Nhava Sheva thirty, Pune one forty six आणि गोवा पाचशे सत्तावन्न. ओके, सो आपला मुंबई गोवा हायवेनेच प्रवास होणार आहे. पण आपण जाणार आहोत ते आता चिर्ले गावातून. तो जो रस्ता आहे तर गुगल मॅप मला तोच रस्ता दाखवतो आहे, त्याच्यामुळे आपण थोडासा म्हणजे पनवेलपासून थोडाफार आपण मुंबई गोवा हायवे आहे तो बायपास करणार आहोत. आता इथे स्पीड लिमिट हंड्रेड आहे आणि ऑटोमॅटिकली आपण आता एटीवरती गेलेलो आहोत. ओके, सो ऐंशीच्या स्पीडने आपण चाललेलो आहोत. मस्तपैकी लेफ्ट साईडची लेन पकडली आहे मी आणि शांतपणे आपला प्रवास चालू आहे. डाव्या हाताला मस्तपैकी समुद्र आहे, उजव्या हाताला समुद्र आहे. आणि बघा ना, हे आता हे इथे येतो ना तेव्हा अजून भारी वाटतं. म्हणजे अशा गाड्या दिसतात आपल्याला ज्या थोड्या अशा हाईट क्लाइंब करतात. आणि हे ॲक्च्युली बनवलं मला असं वाटतं ते बोटी पास होण्यासाठी, म्हणजे ज्या मोठमोठ्या बोटी असतील तर त्या इकडून या समुद्रामध्ये किंवा खाडी म्हणा तुम्ही, ओके, तर त्याच्यामध्ये येतील. त्यासाठी मला असं वाटतं ही थोडी हाईट गेन केली आहे बोटी पास होण्यासाठी. ओके, पण भारीच. ओके, सो आता आपला प्रवास मस्तपैकी चालू आहे. शंभरचं स्पीड लिमिट पकडायचं आहे आणि चालत राहायचं आहे. आपण काय जास्त गाडी पळवत नाही, कारण आपला खूप लांबचा प्रवास आहे. आणि मी तर म्हणतो की ऐंशीच्या स्पीडने तुम्ही गेलात ना तर खूप झालं अशा रोडवरून सुद्धा, म्हणजे तुम्ही थकत पण नाही ॲक्च्युली. आणि रस्ता खराब असेल तर साठच्या स्पीडने चाला, साठ ऐंशी साठ ऐंशी करत. खूपच रस्ता चांगला भेटला तर शंभर गाठा, पण तुमची मर्जी आहे, मी एवढं नाही गाठत. आपला ऐंशीच्या स्पीडने प्रवास चालू असतो. आणि welcome to Navi Mumbai. दूरवर तुम्ही बघू शकता हा सगळा उरणचा एरिया आहे आणि काय पाऊस धरलाय बघा, मस्त काळे काळे ढग श्रावणातले. पाऊस आता अटल सेतूवरती तर पडत नाही, पण मला वाटतं पुढे आपल्याला चांगलाच पाऊस लागण्याची शक्यता आहे. पण मस्तच वातावरण. ओके, आणि प्रवास चालू आहे. पाच तासाच्या खालती आला आत्ता आपला प्रवास. ओके, आपण दापोलीला आज थांबणार आहोत, तो हॉटेल साधना एक्झिक्युटिव्ह म्हणून आहे. सो आपण जनरली थांबतो तिकडेच, कारण मस्त स्टे आहे, फूड पण छान असतं. सो हॉटेलचं तू सोडलं आहे आणि आता आपला आतल्या रस्त्याने प्रवास चालू झाला आहे. ओके, हा रस्ता म्हणजे ना कंटेनरचा रस्ता आहे. सगळे आजूबाजूला ना कंटेनरच कंटेनर पार्क केलेले आहेत, मोठमोठे कंटेनर आहेत, कंटेनरचे गोडाऊन. आणि मला असं वाटतं असेच काहीशी परिस्थिती ना इन फ्युचरमध्ये पालघरमध्ये पण होईल, स्पेशली वाढवण फोर्टच्या आजूबाजूला. ह्याच्यापेक्षा जास्त असतील मला असं वाटतं, कारण तो तर जे एन बी टीपेक्षा पण मोठा पोर्ट आहे. ओके, सो तिकडे पण जर तुम्ही जागेमध्ये इन्व्हेस्ट करणार असाल तर नथिंग लाईक it. उद्या तुम्ही ती जागा अशीच कंटेनरला भाड्याने देऊ शकता, ठेवायला कंटेनर यूज करू शकता आणि त्यातून एक चांगला इन्कम पण क्रिएट होऊ शकतं. हा बघा, हे डावीकडे सगळे कंटेनरच कंटेनर आहेत. आणि आता आपण एका गावाच्या जवळ येतो आहे.
हा बघा एक डॉगी रस्त्यावर मस्तपैकी फिरतोय. इथे पण थोडंसं काम चालू आहे, कसलं ते माहिती नाही. हा पण रस्ता जरा रुंदीकरण तरी केलं पाहिजे, अदरवाईज जिथे जिथे गाव आता येईल, आता पुढे गाव आहे तिथे ब्रिज बांधला पाहिजे. तसं केलं तर मला असं वाटतं हा रस्ता पण खूप चांगला रस्ता आहे ॲक्च्युली. पूर्ण म्हणजे नवी मुंबई ना या रस्त्यामुळे बायपास होते. ओके, आणि इथून पटकन पुढे निघून जाता येतं <laughs> पनवेल विनवेल क्रॉस करून. कारण दिवसेंदिवस तुम्ही जसं बघताय तसं पनवेल वगैरेमध्ये पण मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होणार आहे, गर्दी होणार आहे. आता बघा ना, सगळे ट्रक असे लाईनीत चालतात. तर आता जरा इथून आपण गाडी पळवून घेऊया. सो आता जस्ट दिघोडं राहिलं, तर तिथून जे ट्रक आहेत ना ते मोस्टली डावीकडे वळतात आणि आपण उजवीकडे वळलो ना की आपण आपल्या मुंबई गोवा हायवेला जाण्यासाठी मोकळे होतो. तर इथून पुढे जास्त ट्रक नाही आहेत. हां, पण थोडा एक मध्ये पॅच आहे, जर ट्रक आले तर ट्रॅफिक होऊ शकतं. जशी आता ट्रकची लाईन मला लागलेली, पण जसं ट्रॅफिक नव्हतं त्याच्यामुळे पटापट समोरून वगैरे ट्रक येत नव्हतं, त्यामुळे पटापट गाडी काढून निघता आलं. ओके, सो आता पुढे इकडे एक सी एन जी पंप पण आहे आणि मस्तपैकी बरेचसे रेस्टॉरंट पण आहेत, आगरी तडका. पण मी तर आज मस्तपैकी घरी जेवून निघालेलो आहे. छान डाळ भात पोट भरून जेवलो आहे आणि निघालो आहे. मला टेन्शन नाही आता, आरामात संध्याकाळपर्यंत पोचायचं आहे दापोलीला. संध्याकाळ म्हणजे उशीरच होईल, साडेआठ नऊ वाजतील. Welcome to Mumbai Goa highway. Mumbai Goa हायवेला आपण आता लागलेलो आहोत आणि आता अलिबागकडे जाण्याच्या रस्त्यावरती आहोत. बरेच व्हेकल्स आहेत रस्त्याला, इथं असतानाच अलिबागपर्यंत. महाराष्ट्र पोलीस स्पीड ब्रेकर आलाच आणि बऱ्याच ताई आता इकडे मस्तपैकी ना गावठी चिबूड, गावठी भाज्या सगळ्या घेऊन बसलेल्या. ह्याच्या आधी पण जिथे मी टर्न मारला ना तिथे. ओके, आणि रस्ता तसा ओके आहे, तसा not good not bad. So आता खरं कळणार ते वडखळ नाक्यावरून पुढे रस्ता कसा आहे, कारण आता वडखळ नाक्यापर्यंत बऱ्यापैकी रस्ता झालेला आहे. तर बाकीचे ब्रिज वगैरे बघूया काय कुठे एखाद दुसरा कंप्लीट झाला का, <laughs> कळेल लवकरच. गणपती आणि प्रवास करताय तर आता इथून पुढे लक्ष ठेवा, कारण याच्या मागचा रस्ता तर बऱ्यापैकी ओके आहे, तो काही खराब नाही आहे. मेन तर वडखळच्या नंतरचाच रस्ता आहे, तर लवकरच वडखळ येईल आता. सो सध्या आपला प्रवास चालू होतो पेणमधून आणि पेणमध्ये पण म्हणाल ना तर रस्ता चांगलाच आहे. ओके, सो म्हणजे जर तुम्ही पनवेलवरून निघालात तर Panvel to Pen all okay. आता बघूया Pen to Wadkhal, I think ओकेच असेल, पण तरीसुद्धा I will update you. हां, पण आता मोठमोठे ट्रक तर आता या रस्त्याला चालू झाले आहेत, बरीच रहदारी पण वाढलेली आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी गाड्या पण असतात आणि इन फ्युचरमध्ये याचं ट्रॅफिक जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळे गाडी पळवता येते तुम्हाला. हां, पण खड्डे नसल्यामुळे गाडी तुम्हाला हळूहळू पुढे जाते, तुमचे थांबून राहत नाही. So that is better. आणि तुम्ही आता बघू शकता आपण आहोत ते वडखळ ब्रिजवरती. ओके, डावीकडे वळलात तर तुम्हाला अलिबागला जाता येईल वडखळवरून, आणि सरळ गेला तर Indapur, Goa. Okay, so that's up to you. आणि बाकी इथं तुम्हाला माहिती आहे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, सगळ्या चिमण्या पेटल्या आहेत, धूळ बाहेर येतात, ज्याची गरज पण आहे देशाला. सगळ्याच गोष्टी असल्या पाहिजेत, इंडस्ट्री पण असली पाहिजे, मॅन्युफॅक्चरिंग, सर्व्हिस आणि निसर्ग पण. आणि इकडे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पा पण चाललेत गाडीमधून. मला असं वाटतं पेणवरूनच बरेच जण घेऊन जातात कारण स्वस्त आहे. इथेच एक बाजूलाच गाव आहे, नाव विसरलो मी, तुम्हाला नाव आहे माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा, जिकडे सगळीकडे गणपती बाप्पाची मूर्ती मिळते. आणि वडखळचा ब्रिज तर आहे म्हणजे बऱ्यापैकी कंडिशनमध्ये आहे. पण मेन जे आहे ते वडखळ टू इंदापूर, माणगाव आणि लोणेरे हा जो प्रवास आहे. आणि बघा इथे एका ब्रिजचं काम चालू आहे, कॉन्क्रिटीकरण. ओके, हा ब्रिज काय अजून झालाच नाही आहे, पण काम चालू आहे. सो ते सगळ्यात आनंदाची गोष्ट मला तर वाटतं सध्या तरी तीच आहे. ओके, काम चालू आहे. <laughs> सो असं वाटतं की ज्या प्रकारे कॉन्क्रिटीकरण चालू होतं त्या अनुषंगाने गणपतीच्या आधी तर नाही कंप्लीट होणार. ओके, पण या येत्या दोन तीन महिन्यात हा ब्रिज तरी कंप्लीट होण्याची शक्यता आहे. ओके, कारण हा पूर्णच्या पूर्ण भराव घातलेलाच ब्रिज आहे, पिलरवरचा नाही आहे. आता आपल्याला मोस्टली म्हणजे इंदापूर माणगावला जाताना बरेचसे जे ब्रिज आहेत तर ते अशाच पद्धतीने बांधलेले आहेत. डायरेक्ट त्यांनी बाजूला सिमेंटच्या शीट उभ्या केल्यात आणि त्याच्यामध्ये भराव घातलेला आहे. त्यांनी मध्ये पिलर वगैरे उभारण्याच्या भानगडीत नाही पडले, कारण ते पिलर बांधा नंतर मला असं वाटतं ते खर्चिक होत असेल आणि वेळ काढू पण. पण ठीक आहे, बाजूचा रस्ता पण तसं चांगला आहे. ओके, त्यामुळे गाडी तर आमची निघाली पटापट. हां, थोडं आता गणपतीच्या वेळी होप सो तसंच राहील आणि गाडी पटकन निघून पण जाईल. पण येस, बघू शकता तुम्ही या ब्रिजचं पण या साईडने काम कंप्लीट झालेलं आहे ॲक्च्युली, बऱ्यापैकी सिमेंटीकरण झालेलं आहे. हा बघा इकडे तर झालेलं आहे पूर्ण, तिकडून चालू आहे. मे बी काय माहिती गणपतीला चालू पण करतील. युद्ध पातळीवरती काम चालू आहे. त्यामुळे हा एक ब्रिज होता ज्याचं काम म्हणाल तर चालू होतं तर ते कंप्लीट होत आणलेलं आहे त्यांनी. आणि आता बघा आपली जी डेस्टिनेशन आहे ती साडेतीन तासावरती आली आहे. साडेसहा तासाला सुरुवात केली तर तीन तास कंटिन्युअस ड्रायव्हिंग केलं आहे मी. सो आता वेळ झाली ती एक ब्रेक घ्यायची. पहिला ब्रेक आहे आपला, जरा थांबतो, पाय बी मोकळं करतो, पाठ मोकळी करतो, कारण आता घोडा मैदान दूर नाही. साडेतीन तास म्हणजे एक अजून एक छोटासा ब्रेक वगैरे घेऊन आपण पोचून जाऊ.
ओके, योग्य वेळेमध्ये. सो कुठेतरी छान जरा पार्क करूया, फ्रेश होऊया. बघा इकडेच चांगले स्पॉट आहेत, तर आपण इकडेच थांबूया असं वाटतंय मला. इकडेच थांबतो, साईडला गाडी पार्क करूया. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता कोकण मस्त हिरवागार झाला आहे. तिकडे डोंगर रंगा पण बघा, सगळ्या हिरवागार, इकडे पण सगळ्या पाणी साचलंय, पुढे बादशाही पण दिसते मागे. आणि वातावरण तर भारी आहे. ओके, एकदम श्रावणातलं आयडियल वातावरण आहे बघा. काळे काळे ढग आहेत सगळे आणि पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे. आता पण थेंब थेंब पडतोय, पण मध्ये मध्ये थांबतो पण आहे. मजा येते प्रवास करायला पण. ओके, आणि आता पण रस्ता पण छान होता. ओके, सो अजून भारी मजा येते. आणि आपली गाडी, ओके, सो आज माझा एकट्याचाच प्रवास चालू आहे, प्रेरणा तर नाही आहे काही कारणास्तव. ओके, सो एकट्याचा प्रवास ना तसा बोरिंग होतो कधी कधी, कंटाळा येतो याला पण. यस, काय नाही, माझी लॅपटॉपची बॅग आता इथे ठेवलेली आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय बाकीचं सामान आहे, म्हणजे जे माझं डेली ट्रॅव्हलचं सामान आहे तर ते इथे आहे. माझ्या दोन बॅगा ज्याच्यामध्ये कपडे असतात, कारण ही सात आठ दिवसांची ट्रिप आहे, त्याच्यामुळे तेवढे कपडे लागतात. काही काही शूटचे पण कपडे आहेत. बाकी आपलं ड्रोन, मिस्टर ड्रोन आहे तिथे ड्रोन. आणि इथे हे एक्स्ट्रा बॅग घेतली आहे, ह्याच्यामध्ये काही कपडे आहेत तर ते गावाला नेऊन ठेवायचे आहेत. आणि त्याच्याशिवाय मागे बघू शकता तुम्ही, आमची डिक्की कधी खालीच नसते. ही डिक्की आम्ही सीट पाडूनच ठेवलेली आहेत आणि फुल आहे, तुम्ही बघू शकता जसं म्हटलं तसं. आता याच्यामध्ये बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कारण जसं तुम्हाला म्हटलं की दहिसरमध्ये जागा नाही आहे आमच्या वन बी एच केमध्ये, आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा ज्या कर्जतच्या गोष्टी होत्या तर ते आम्ही आता गावाला घेऊन चाललो आहे. ओके, जसं का हा बजाजचा आमचा गिझर होता तर तो गावाला नेतो आहे. गावाला काय कधीही उपयोगी पडू शकतो किंवा मालवणला पण तो उपयोगी पडू शकतो. बाकी छोटं मोठं असं बरंच सामान आहे याच्यामध्ये पण. एक्स्ट्रा उशा होत्या आम्ही घेऊन ठेवलेल्या त्या आहेत. तिकडे काही फ्रेम्स आहेत, तिकडे एक आपला मायक्रोवेव्ह आहे, त्यानंतर मग वॉटर प्युरिफायर आहे. सो अशा वेगवेगळ्या गोष्टी गावाला काय कधीही उपयोगी पडू शकतात, त्यामुळे तिकडे नेतो आहे सामान. गाडीचा पुरेपूर उपयोग आम्ही नेहमी करत असतो, जसं तुम्हाला म्हटलं. <laughs> एर्टिगा नाही, हा आपला एक छोटा टेम्पो आहे. Thank you tempo. एक बस बाहेर पडते आहे, जे एस डब्ल्यू हे आपलं सिमेंटची कंपनी आहे, त्याच्या ॲड्स पण लागल्यात. आणि तिकडे मी एक बोर्ड पण बघितला, ओके, की विस्तार करण्याआधी प्रदूषण कमी करा वगैरे. ओके, सो हा नेहमीच एक राहिलेलं आहे. लोकल लोकांना नेहमीच वाटत राहतं की प्रदूषण होत आहे, त्यांचं जे एक गावचं सुखी जीवन होतं, शांत जीवन होतं, तर ते आता नाही राहिलं आहे. ओके, आणि त्याच्यामुळे हो ऑफकोर्स सिमेंटच्या फॅक्टरीमुळे थोडंफार हवा तर दूषित होतेच. ओके, पण त्याचबरोबर बघा देशाचा विकास करायचा, रस्ते बांधायचे, घरं बांधायचे, तर सिमेंट तर लागणारच. विदाऊट सिमेंट काहीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे सिमेंटच्या कंपनीत पण असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये एवढी लाखो लोक काम पण करतायत. सो बॅलन्स ॲक्ट करून चालत राहावं लागणार. ओके, प्रदूषण पण कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, विकास पण होत राहिला पाहिजे, अशा कंपनीज पण मोठ्या झाल्या पाहिजेत, सिमेंटचं उत्पादन पण वाढलं पाहिजे, त्याचवेळी असे रोड पण होणार आणि त्याच्याशिवाय आपले बिल्डिंग्स पण होणार. <laughs> सिमेंट तर गरजेची गोष्ट आहे. ओके, तर चांगलाच ब्रेक झालेला आहे. ओके, एक पाच एक मिनिटाचा. मला असं वाटतं तो ब्लॉगिंगचाच ब्रेक झाला आता. ओके, तर आता पुढचा प्रवास सुरू करूया. ओके, जेवढा कवर करता येईल तेवढं करूया, कारण महाड नंतर मग आतला रस्ता आहे ना, तर तो जरा शांत रस्ता आहे, तर त्याच्यामुळे लवकरात लवकर तिथून गेलं बरं. काय म्हणता, चला निघूया. आणि बघू शकता चांगलाच पाऊस सुरू झालेला आहे. आणि बघा डॉगी, मिस्टर डॉगी आलेले आहे. हे रस्ता तसा ओके ओके, म्हणजे मागे दोन ब्रिज होते ना, तर त्यांचं तर काम झालं नव्हतं, त्याला वेळ लागणार होता. ओके, इथे पण हा बघा हा जो ब्रिज आहे याचं पण काम थांबलेलंच आहे. मोठा ब्रिज आहे, वेळ लागेल याचं काम व्हायला. पण याचा जो बाजूचा रस्ता आहे, ओके, तर त्याच्यावर तुम्ही बघू शकता डांबर टाकलेलं दिसतंय. ओके, सो ॲटलिस्ट हा रस्ता त्यांनी ठीकठाक बनवून ठेवला आहे. याच्या मागे पण एक ब्रिज होता, तर तिथे मला शूट नाही करता आलं, तिथे रस्ता खराब होता, पण डागडुजीचं काम चालू होतं. म्हणजे ॲटलिस्ट गणपतीसाठी रस्ते चांगले केले जातात. ओके, सो ती एक चांगली गोष्ट आहे. बाकी हे ब्रिज तर बनायला वेळ लागेल. हा ब्रिजचं कामच थांबलेलं आहे, काय माहिती ना, बऱ्याच वेळापासून त्याचं काम चालू पण नाही आहे. आणि हे बघा तशीच माती पडलेली आहे, ती वाहून जाते आणि चिखल होतं. बाकी ओके, खड्डे वगैरे आहेत. ओके, आता इथे जसं खड्डे आला पण याची तर सवय आहे आपल्याला, so that is okay, normal आहे. असे खड्डे तर मुंबईमध्ये पण असतात. <laughs> काय म्हणतात <laughs> मुंबईकरांना काय खड्ड्याचा वावगं नाही तसं. आणि आता आपण आलो आहोत, गेस करा कुठे, तुम्हीच सांगा. ॲक्च्युली हा जो ब्रिज आहे ना बघा ना, हा इकडे बघा, ह्याचं काम अर्धवट थांबलेलं आहे, पुढे झालेलं आहे, इथपर्यंत नाही झालं आहे. त्याच्यामुळे इथे थोडं गाव आहे मोठं आणि ट्रॅफिक जाम होतं इथे नेहमी, पण पर्याय नाही. आणि आज पाऊस जरा जास्तच पडतोय. आमचा आहे शूट उद्या, होप सो पाऊस थोडी उसंत देईल. बाकी काय ना, ॲटलिस्ट ड्रोन उडवायला उसंत दिली पाहिजे, रेस्ट मॅनेजेबल आहे. एका साईडनेच रस्त्याचं काम झालेलं वाटतं. हे इकडे फेवर ब्लॉक टाकून ठेवलेले आहेत आणि उबडखाबड झालेले आहेत. जोपर्यंत लोक गाड्या उलट्या सुलट्या घालत नाहीत ना तोपर्यंत ठीक आहे, इकडून निघून जाऊ, असं काय नाही गणपतीला पण.
अरे रे, फ्लेवर ब्लॉक का टाकतात देवालाच माहिती आहे. ते असे नुसते खाली बसून जातात. हे जर ॲटलिस्ट डांबर असतं ना, खड्डा पडला पटकन डांबर टाकता येतं. आता याच्या लाटा तयार झाल्या आहेत फ्लेवर ब्लॉकच्या. <laughs> आणि बघा आपला आला आहे तो आता इकडे वाकड नाका, डावीकडे पाली आणि सरळ गेलं की मुंबई गोवा हायवे. आणि आत्तापर्यंतचा ऑनेस्ट रिव्ह्यू देतो तुम्हाला. मला ना एवढे खड्डे वगैरे जाणवले नाहीत, खराब रस्ता आहे ओके, पण ना सरकारने तो थोडा मेंटेन केलेला आहे ओके. आणि बघा आता माझं जे मत आहे ना हे कम्पॅरेटिव्ह आहे, कारण मी खूपच वाईट रस्ते बघितलेले आहेत मुंबई गोवा हायवेचे, म्हणजे त्याचे व्हर्जन्स, तर त्या अनुषंगाने मला हा ना बेटर वाटतोय. आता हे कम्पॅरेटिव्ह आहे ओके. दोन तीन ब्रिजचं मध्ये काम ना चालू होतं, पण त्यांनी जो साईडचा रस्ता आहे ना तो ओके ओके करून ठेवलेला आहे. आता थोडा थोडा मेंटेन करतायत ते, म्हणजे माणसं दिसली मला जे मेंटेन करतायत, खड्डे बुजवतायत ओके. सो त्या अनुषंगाने सरकार प्रयत्न करताय की बाबा हा पावसाळा निघून जावा. पण एकाच इच्छा राहिली की बाबा ते जे दोन तीन ब्रिज आता लागले ओके, तर ते कसं तरी करून कंप्लीट करून टाका बाबा ओके. आणि आता याच्या पुढचं आता बघूया काय सीन आहे तो ओके. याच्यातलं पुढचं बऱ्यापैकी आहे कंट्रोलमध्ये ओके. बघा हा रस्ता पण बघा तसा चांगलाच आहे ओके. आता मी काय सरकारच्या बाजूने बोलत नाही आहे, पण बघा जो रेग्युलर प्रवास करतो ना, जसं माझ्यासारख्या व्यक्ती आहे, तर त्याने वर्स्ट बघितलेलं आहे. तर त्याच्यामुळे आता मला असं वाटायला लागतं की ठीक आहे ना. आणि शेवटी मी एक मुंबईकर आहे, मुंबईकरचे म्हणजे मुंबईचे रस्ते तर सगळे खड्ड्यातच असतात चालेल, कुठच्याच रस्त्याला काय हे नाही, त्याला स्मूथनेसच नाही, गडगड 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 उबड खाबड चालू असतात याला डांबराचे रस्ते पण. तर त्या अनुषंगाने तर मला तरी आत्तापर्यंतचा रस्ता ओके वाटला. आता याच्या पुढचा आता बघूया आपण ओके. आणि इंदापूर, माणगाव किंवा कोलाडला काय सिच्युएशन आहे, कोलाडला पण मोठ्या प्रमाणात काम चालू होतं ओके. तर ॲटलिस्ट ते काम कुठपर्यंत आलं आहे. मागच्या वेळी आलो तेव्हा खूपच चिखल असायचा कोलाडला, आता तो आहे की नाही आता तो बघूया आपण आता. बाकी पाऊस तर बघा भारीच पडतोय ओके. आणि मस्त छान सगळे हिरवागार झालाय. गणपतीसाठी गावाला येत आहे तर मस्तपैकी असं हे निसर्ग सौंदर्य अनुभवा ओके, आणि एन्जॉय करा. अजून काय सांगू मी तुम्हाला ओके, कारण भारीच वाटतंय. आणि जेव्हा आपण रस्ता कंप्लीट होईल आपला ओके, तर त्यावेळी अजून भारी वाटेल ओके. बघा ना दूरवर नुसता पाऊस भरलाय, नुसता डोंगर दिसत पण नाही, धुक्यात हरवलेले डोंगर आहेत, धुक्यात की पावसात तेच कळत नाही आहे. आणि होप सो उद्या थोडा पाऊस उसंत देईल, म्हणजे माझं शूट वगैरे पण होऊन जाईल. आणि प्रयत्न तर आहेत उद्या देवगडपर्यंत म्हणजे मिठबावपर्यंत पोहोचायची. रात्री उशीर होईल मला असं वाटतं, काय माहिती आहे किती वाजतील, पण आपलं घर ते आपलं घर, काय म्हणता. वाटलं तर थांबू पण आपण, मूड झाला तर अनिकेत रासमच्या घरी थांबू शकतो, किंवा मध्ये आपले मित्रपरिवार बरेच आहेत. आयडियली तरी आपल्याला मिठबावला जायला आवडेल. Let's see कसं काय होतं ते. आणि आता आपण घेतला तो सी एन जी ब्रेक, कोलाडच्या तीन किलोमीटर अलीकडे होतो.
जरा गाडीमध्ये सी एन जी टाकून घेऊया, फुल करूया, कारण पुढे आता आपण पोलादपूरला जाणार नाही, कारण आपण मोस्टली महाडवरूनच राईट मारणार दापोलीला जायला. त्याच्यामुळे आता इथे गाडी फुल करून घेऊया. दापोलीला नाही मिळालं तरी काय हरकत नाही. म्हणजे दापोलीला आहे की नाही मला तेच माहिती नाही. सी एन जी पंप आहे का दापोलीला? असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पण आत्ता भरला तर बऱ्यापैकी निघून जाईल, बाकी नंतर बाहेरच येणार आहे मी. म्हणजे दापोलीला आजचा स्टे आहे, उद्या शूट करून मग परत एकदा मग खेडलाच बाहेर पडू आणि त्यानंतर पुढचा प्रवास होईल, म्हणजे ऑन the way पण मिळून जाईल. सो आता फुल करून घेऊया, चला.